नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीचा कावेरी पक्षी आपल्याकडे आता जवळजवळ सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर दिवसाच्या आसपास आहे मित्रांनो. हा आडीच महिन्याचा होऊन गेला आहे माल आणि याची विक्री चालू आहे मित्रांनो. आपल्याकडे एक पावणे चारशे ते चारशे माल शिल्लक आहे. आपल्याकडे कावेरीचा नर मादी मिक्स माल आहे मित्रांनो, नर आणि मादी मिळून तर दोनशे दोनशे आहे मिक्स माल, नर आणि मादी मिळून चारशे शिल्लक आहे. तर नराचं वजन मित्रांनो आत्ता तेराशे ग्रॅमच्या आसपास भरतं आहे आणि मादी हजार ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. जर कोणाला अंड्यासाठी किंवा मांसासाठी कावेरी पक्षी पाहिजे असेल, एकदम टॉप क्वालिटीचा आहेत, तर याची विक्री चालू आहे मित्रांनो. आपण प्रतिनगाप्रमाणे याची विक्री करतो आणि ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी फार्मवर येऊन पक्षी घेऊन जायचा आहे. आपण कुठेही डिलिव्हरी देत नाही मित्रांनो आणि ते तेवढं सोपं पण नाही. त्याच्यामुळे ज्यांना गरज आहे असेच माणसं येऊन घेऊन जातात पक्षी. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. पाहू शकता एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा कावेरी पक्षी आहे. कुठेही पक्षी भोंडा वगैरे प किंवा पंख गेलेला नाही आणि आपल्याकडे कायमस्वरूपी अशाच क्वालिटीचा माल असतो मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे. अंड्यासाठी सुद्धा एकदम खास आहे मित्रांनो. याची अंड्याची क्षमता कावेरीची एकशे ऐंशी ते दोनशे चाळीसच्या आसपास अंड्याची क्षमता आहे याची कावेरीची. आणि मांसासाठी सुद्धा खास आहे. एक चारशे अठ्ठ्याहत्तर याचं चिकन मस्तपैकी शिजतंय. तर पहा मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल, आता आखाड पण चालू आहे मित्रांनो. आखाडसाठी कोंबडे पण मिळतील आपल्याकडे. प्रतिनगांप्रमाणे कोंबडे किंवा कोंबड्या विक्री करतोय आपण. तर मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. म्हणजे असेच नवनवीन नोटिफिकेशन आपल्यापर्यंत मिळत राहतील. आणि पुन्हा एकदा जर कोणाला पक्षी पाहिजे असेल तर मित्रांनो जरूर संपर्क करा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. चला पुन्हा भेटू, धन्यवाद.